प्रत्येक माणसाचं आयुष्य म्हणजे एक प्रवास असतो. काहीजण पैसा, प्रतिष्ठा, कीर्ती मिळवूनही अंतःकरणात सुखी नसतात, तर काहीजण साध्या साध्या गोष्टींमध्येच अपार समाधान अनुभवतात. खरं तर सुख हे बाहेर नाही, तर आपल्या मनातच असतं. आज आपण पाहणार आहोत अशाच एका वृद्ध ऋषींची प्रेरणादायी कथा, जी आपल्याला शिकवते की सुखी जीवन जगण्यासाठी खरंच काय आवश्यक आहे. कथा: संत आणि राजाची भेट. एका दूर डोंगराळ भागात एक वृद्ध संत राहत होते. त्यांचा आश्रम फार साधा होता. गवताचं झोपडं, एक लाकडी पलंग, एक वाटी आणि एक पाण्याची टाकी. पण ते नेहमी आनंदी आणि समाधानी असायचे. एका दिवशी एका राजाने त्यांच्याबद्दल ऐकून आश्रमाला भेट दिली. राजा म्हणाला, "हे महात्मा, मी राजसिंहासनावर बसलो आहे. माझ्याकडे प्रचंड वैभव आहे, पण तरीही माझं मन अस्वस्थ आहे. तुम्ही इतक्या साध्या अवस्थेत राहूनही इतके शांत आणि आनंदी कसे?" संत हसून म्हणाले, "महाराज, उत्तर तुमच्याच हातात आहे. पण समजण्यासाठी तुम्हाला एक छोटं काम करावं लागेल." संतांनी एका वाटीत थोडं तेल भरलं आणि राजाला दिलं. "या वाटीतील तेल खाली न सांडता संपूर्ण आश्रमाची फेरी मारा. पण लक्षात ठेवा, जर एखादा थेंब खाली पडला तर उत्तर मिळणार नाही." राजा खूप काळजीपूर्वक चालला. त्याचं संपूर्ण लक्ष वाटीकडे होतं. त्याने पूर्ण फेरी केली आणि परतला. "माझं काम पूर्ण झालं," राजा म्हणाला. "मी एकही थेंब सांडला नाही." संतांनी विचारलं, "फेरी मारताना तुला निसर्गाची सुंदरता दिसली का? पक्ष्यांचं गाणं ऐकलास का? इतर साधूंशी बोललास का?" राजा म्हणाला, "नाही महाराज, मी तर पूर्ण लक्ष तेलावर केंद्रित केलं. दुसरं काहीच पाहिलं नाही." संत म्हणाले, "तसंच आपल्या जीवनात घडतं. आपण बाह्य गोष्टींच्या मोहात अडकतो. पैसा, प्रतिष्ठा, भूतकाळ, भविष्य. पण आपण सध्याच्या क्षणात जगतच नाही. सुख मिळवायचं असेल तर आपलं लक्ष या क्षणावर ठेवा. जे आहे त्यात समाधान मानायला शिका." राजा गप्प झाला. त्याला उत्तर मिळालं होतं.
शिकवण. ही कथा आपल्याला शिकवते की सुख ही कोणती तरी मोठी गोष्ट नाही, ती आपल्या साधेपणात, सजगतेत आणि आंतरिक समाधानात आहे. भूतकाळाच्या पश्चातापात किंवा भविष्याच्या चिंता करताना आपण वर्तमान जगणं विसरतो. जेव्हा आपण मनापासून वर्तमान क्षणात जगतो, तेव्हा खरं सुख मिळतं. साधेपणा, समाधानी वृत्ती आणि सजग जीवनशैली याचं महत्त्व या कथेतून समजतं. सुख हे शोधण्याची गोष्ट नाही, ते स्वीकारण्याची वृत्ती आहे. धन्यवाद. कथा आवडली असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबर करा.